काय करतोयस तू? बूम खेळतोयस? बूम खेळायची असते, फेकायची नसते. हाय, प्लीज कमेंट करा कोणी लाईव्ह जॉईन केलेलं आहे. कमेंट करा प्लीज. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्लीज कमेंट करा कोणी लाईव्ह जॉईन केलेलं आहे. दादा उत्तम, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्ह जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. राजेश कुमार, आप कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ, महाड रायगढ़. आप कहाँ से हो? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू शंभूराजे. प्लीज लाईक करा आणि प्लीज मला तुम्ही सांगा की तुम्ही लाईव्ह कुठून जॉईन केलेलं आहे, राहायला कुठे आहात तुम्ही? आदल भाई, ओके, इटावा से हूँ मैं. ओके, मैं जा सकता हूँ. राजेश कुमार, मैं जा सकता हूँ मतलब आपको <laughs> जाना है तो जा सकते हो आप, मैं क्या रोक नहीं सकती आपको.
प्लीज लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात सगळे आणि तुम्ही माझा लाईव्ह कुठून जॉईन केलेला आहे प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. हाय, नमस्कार नंदन कुमार, नमस्कार सगळ्यांना. तिथे नाही, तिथे तिथे खेळायचं असतं. कुठून आहे तू? फारुख शाह. मी महाड रायगड इथून आहे. तुम्ही कुठे राहता प्लीज मला सांगाल का? क्रिश का गाना, क्रिश का गाना. <laughs> हाय हरिकृष्ण पेशवार, नमस्कार. हॅलो सगळ्यांना. नागपूर, ओ छान, नागपूरवरून आहात तुम्ही. तुझं काय चाललंय हर्ष? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय शंभूराजे. हर्ष थांब, मोबाईल पडेल ना, असं तिथे खेळ ना. माझ्या बाळाला आहे ना इथेच खेळायचं, खिडकीत. हे हे थांब दाखवते, थांब. कुठून बोलताय? सैन्यात. मी महाड रायगडमधून बोलते दादा. नागपूर आले आहे का तुम्ही कधी? नागपूरला नाही आले मी कधी दादा. वैजनाथ बालाजी मोरे, जेवण झालंय का तुमचं? नाव काय? माझं नाव सौ खुशबू शिवाजी शेलार. मी महाड रायगड येथून बोलते. आणि प्लीज माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या बहिणीला असं सपोर्ट करा. तुमच्यासोबत बोलून खूप छान वाटतं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे आहोत हे लक्षात ठेवून कमेंट करा. घाण कमेंट करू नका, कारण आपल्या पण घरी आई बहीण आहे, तसंच समजून बहीण बहीण समजा. Thank you so much दादा वैजनाथ नरवाडे. धन्यवाद दादा, खूप छान कमेंट केली तुम्ही. सगळ्यांचे विचार असेच पाहिजे आणि खूप छान बोललात तुम्ही, कारण खूप जण येतात असे म्हणजे खूप घाण कमेंट करतात कोण कोण, पण खूप छान वाटलं तुम्ही अशी कमेंट केली. हे माझं बाळ आहे ना, मला असंच कधी पण मी कॅमेरा ऑन केला ना की हे असंच करतं.
हा तुटली. Thank you दादा, वैजनाथ दादा. तुम्ही सगळे कुठून आहात मला प्लीज कमेंट करून सांगाल का? रामकृष्ण हरी दादा. अखंड सौभाग्यवती भव, तथास्तु. धन्यवाद दादा, खूप छान वाटलं. ताई तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, खंबीरपणे उभा आहे ताई. Thank you दादा, thank you so much. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुमचे. कल्याण भवत. आमची कमेंट वाचत नाही संदीप दादा. प्लीज मला पुन्हा कमेंट कराल का? ॲक्च्युली कमेंट आहे ना गेली वर, म्हणजे पटकन गेली, माझं लक्ष नव्हतं, सॉरी. कारण की लहान बाळ आहे ना, मला बोलून होत नाही आहे. आता तो चांगला खेळत होता आणि आता लगेच त्याचं फिसकटलं. ताई माझं दुकान दुकान बघायला या. कसलं दुकान आहे दादा? कुठून बोलत आहात तुम्ही दादा? संदीप दादा, मी महाड रायगड इथून बोलते. संदीप दादा, तुम्ही कुठून बोलताय? काय देऊ? बसायचं खाली? हो. संदीप दादा, मी महाड रायगड इथून बोलते, तुम्ही कुठून बोलताय? वैजनाथ नरवाडे दादा, मी नक्कीच येईन. कुठे आहे म्हणजे नागपूर बरोबर ना? तुम्ही तिथूनच आहात ना? एक मिनटं, काय एक मिनिट. बेटा तू खूप नशीबवान आहे आणि खूप जिद्दी आहे लहानपणापासूनच. भगवत खुळे खुळे भगवत खुळे दादा, तुम्ही जी कमेंट केली आहे ना ती म्हणजे शेवटची जी ओळ आहे ना, जिद्दी आहे लहानपणापासून, ते बरोबर आहे. पण मी खूप नशीबवान आहे हे तुम्ही कसं ओळखलं, प्लीज सांगाल का मला? हे बघ काय, हे बघ काय. विकास जी हॅलो, नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही सगळे आणि कुठून आहात? लाईव्ह कुठून जॉईन केलं आहे प्लीज मला कमेंट करून सांगा. खुशी के मम्मी ने खुशी के पापा से बोला आपसे मिलकर खुशी हुई. <laughs> पंकज भैया भाईलाल, thank you, thank you so much. मुझे भी आपसे मिलके खुशी हुई. प्लीज सबस्क्राईब करो. Vikas ji thank you, thank you. Subscribe करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल तर खूप खूप मनापासून धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे आणि असंच सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. नशीबवान आहे म्हणून सांगितले दादा, खरंच खरंच धन्यवाद, खूप धन्यवाद. नशीबवान, खरंच मी नशीबवान आहे. काय झालं? खाली बसायचं. कुठून बोलताय? सोडावा धर्म की सोडावा धर्म सोडावा कोणाचा विराज शंभूराजे जावा दिला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे सगळ्यांना. नहीं, अभी तक खाना नहीं हुआ.
सॉरी, मुझे लाईव्ह इधर ही, मला इथेच लाईव्ह एंड करावं लागेल. मी नंतर पुन्हा मी सुरू करणार आहे, कारण माझं बाळ आहे ना, खूप रडते.